मन लागेना राधेच, राधा आहे विचारात. मन लागेना राधेच, राधा आहे विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. राधा झाली हैराण, तिचं हरीकडे ध्यान. राधा झाली हैराण, तिचं हरीकडे ध्यान. वेड लाविले राधेला त्या सावळ्या कृष्णानं. वेड लाविले राधेला त्या सावळ्या कृष्णानं. मन लागेना राधेच, राधा आहे विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. मंडळी, रामकृष्ण हरी. आज आपण या गवळणीचे नोटेशन पाहणार आहोत काळी 2मध्ये आणि स्वर रे, ग, ध, नी ही चारी स्वर कोमल असले भैरवी रागातील ही गवळण आहे. पाहूया नोटेशन. प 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 ध प म ग प म सा सा नी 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 सा सा ग रे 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 ग ग रे रे ग म म ग रे ग सा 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 नी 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 सा सा ग रे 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 ग म म ग रे ग सा. अंतरा पहा. अंतऱ्याला मी काही नंबर दिलेले आहेत, 3 नंबर दिलेले आहेत, पहिल्या ओळीला, दुसऱ्या ओळीला, तिसऱ्या ओळीला. आणि पुढे जे काही अंतरे आहेत, बाकीचे अंतरे, त्यांना काही ओळी गाताना वाजवताना अडचण येऊ नये म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने ह्या 3 ओळीच्याच सिक्वेन्सने गायलेल्या आहेत. मात्र कुठली ओळ कुठल्या नोटेशनप्रमाणे म्हणायची आहे किंवा वाजवायची आहे, म्हणजे तुमच्या साध्या भाषेत बोलायचं तर ती कुठली ओळ खाली आणि कुठली ओळ वरती म्हणायचं आहे, हे तुम्हाला समजण्यासाठी संपूर्ण रचना आणि संपूर्ण नोटेशन अगोदर समोर लिहून ठेवायचं आहे, मगच वाजवायला घ्यायचं आहे. आता पहा पहिली ओळ, सा नि नि सा ग ग रे सा, सेम दोनदा येईल. राधा झाली हैराण, तिचं हरीकडे ध्यान. ही 1 नंबर आहे. आता दुसरी, वेड लाविले राधेला सारे म म म म ग प म. तिसरी ओळ, ग रे, आता शुद्ध रे आला, ग रे ग म म ग रे ग सा, त्या सावळ्या कृष्णाने. आता परत मन लागे ना राधेचं, राधा आहे विचारात, ही दोनदा अजून परत वाट बघते कान्हाची उभी राहून दारात, ही ध्रुपदाची ओळ 3 वेळा म्हणायची आहे. मग पुढचं अंतर घ्यायचं आहे. पण पुढील सर्व अंतरे कसे म्हणायचे आहेत हे त्याला समोर दिलेल्या नोटेशनचे क्रमांक दिलेले आहेत पुढे मी, त्याप्रमाणे त्या त्या ओळी वाजवायच्या आहेत आणि म्हणायचे आहेत. नोटेशन खूप असं जास्त नाही आहे, पण रचना अगोदर लिहून घ्या समोर आणि मग वाजवायला घ्या. धन्यवाद.